हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला पण खायला पिठलं भाकर आवडतं का? हे बघा, तर तुम्हाला पण बघायचं आपण पिठली भाकर कसं केलं ते पाहूया. तर चला,
नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गरमागरम पिठलं भाकरी. त्यासाठी एक छोटी वाटी बेसन पीठ मी पाण्यामध्ये घोळवून घेतले. तर आता आपण त्यासाठी साहित्य काय काय घेतलं ते बघूया. एक छोटा कांदा बारीक कापून घेतला आहे, नऊ दहा लसूण पाकळ्या आणि पाच सहा हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेतला आहे. लस थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. आपण पिठलं लोखंडाच्या तव्यात करणार आहोत. लोखंडी तवा आहे हा. त्यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकून घेणार आहे. पिठल्याला तेल जरा जास्तच लागतं. गॅस आपण चालू केला आहे. आता आपलं तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. चांगलं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण आता मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटा अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा पण त्यामध्येच टाकून घ्यायचा आहे, म्हणजे छान परतला जाईल तो. तर आता हे दोन्ही एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे छान, कांदा आणि लसूण हिरवी मिरची ठेचा. त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर टाकायची, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हेही छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतून झालं की त्यामध्ये आपण बेसन पिठाचा घोळ टाकून घेणार आहे. बेसन पिठाचा घोळ टाकून छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढं पिठलं करायचं आहे त्याप्रमाणे आपण पाणी त्यामध्ये टाकून घेणार आहे. थोडंसं घट्टसरच करणार आहे मी पिठलं भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर त्यासाठी आपण आपल्याला जेवढं पिठलं करायचं आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. तर आता आपण हे बघा छान मिक्स केले. आता त्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत वरून. गोड खाऊन कंटाळा आला असेल तर असा झणझणीत पिठलं भाकरीचा बेत छान होतो. आता आपण हे मिक्स करून घेतोय आणि छान शिजून देणार आहे तीन चार मिनिटासाठी. हे असं शिजवून घ्यायचं छानपैकी. तर आपलं पिठलं भाकरी तयार आहे.
जर तुम्हाला पण आमचे व्हिडिओज आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब पण करा. Thank you.